हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे अचानक झाड अंगावर कोसळल्यानं चाळीस वर्षीय दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू गंगापूर गावातील शिवाजीनगर येथील शिवतीर्थ कॉलनी येथे झाड अंगावर पडल्यानं मोटारसायकल चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार काल रात्री साडे नऊ वाजेच्या सुमारास घरी जात असताना तुषार रघुनाथ पवार वय वर्ष चाळीस राजवाडा हे त्यांच्या मोटरसायकल वरून, वरून, शिवाजीनगर येथील शिवतीर्थ कॉलनी येथे अचानक त्यांच्या अंगावर अचानक मोठे झाड कोसळल्याची घटना घडली यामध्ये त्यांच्या डोक्याला व छातीला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला यावेळी घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन जेसीबीच्या सहाय्यानं झाड बाजूला ला केलं या घटनेनं परिसरात व नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे वाहतुकीला अडचण निर्माण होणाऱ्या झाडांची तसेच रस्त्यावरील पुरातन झाडे महानगरपालिकेने काढून घ्यावी अशी मागणी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन केली आहे या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे प्रतिनिधी दादासाहेब नाशिक आज आपल्या छत्रपती शिवाजी नगर सातपूर या ठिकाणी जन्ममधून इथे राहणारा युवक उषा रघुनाथ पवार याचं झाड अतिशय दुर्दैवाची अशी घटना या ठिकाणी घडली आहे मी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन तर गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाड जुने झालेले आहेत अनेक प्रकार प्रकारची झाड असतील त्याची झाडं ठिसू झाले दिसतं अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतं परंतु झाडं कधी कोसळतात बघितलं असं आता मान्सून सुरू झालेलं आहे तर मी महापालिकेच्या आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेन सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथे कोपणराव सोनवणे यांच्या सुद्धा आय टी आय कॉलेज आय टी आय सिग्नल झाडं पडलं होतं त्यांचं पण जागेवरती मृत्यू झाला होता परंतु उद्यान विभागाने आणि नाशिक महानगरपालिके प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हरगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले जे फिसू झाले त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे आणि जे वृक्षप्रेमी असतील तुम्हाला झाडं लावायचे असतील तर तुम्ही अनेक ओपन स्पेस घ्या ठिकाणी झाडं लावा परंतु जेव्हा उच्च न्यायालयात कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला तर ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही तुम्ही बघितलं असेल की आज ते तुषारच्या भोवतीची घटना घडली आहे तिचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरक झालेलं आहे मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून नाशिक शहरातल्या अशी ठिकाणी झाड्या जे खराब अवस्था असेल ते काढून घेण्यासाठी विनंती करतो यापुढे आपण नाशिक कुठली कारवाई केली नाही आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो अशी या दे ठिकाणी आपल्या माध्यमातून Vaya a sanar hoy un anticarto. <coughs>